आणि आता बातमी आहे थेट अमेरिकेतनं. रिपब्लिकन पार्टीच्या बैठकीत डोनाल्ड ट्रम्प यांची अमेरिकेच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारासाठी अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. तर दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प यांनी ओहायो राज्याचे सिनेटर JD Vance यांची उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवारीसाठी निवड केलेली आहे. त्यामुळे आता ट्रम्प आणि वेन्स यांचा मुकाबला नोव्हेंबरमध्ये होणाऱ्या निवडणुकीत डेमोक्रेटिक पक्षाच्या उमेदवारांसोबत असेल. तर JD Vance यांचा सामना सध्याच्या उपराष्ट्रपती कमला हॅरिस यांच्यासोबत होण्याची शक्यता आहे. JD Vance यांचं नाव हे ट्रम्प यांनी सुचवलेलं आहे. JD Vance उपराष्ट्राध्यक्षपदाचे आता उमेदवार आहेत. वेन्स यांची उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीसाठी निवड ही स्वतः ट्रम्प यांनी केलेली आहे. ओहायो राज्याचे सिनेटर आहेत JD Vance. तर ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात कोण आहेत उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार JD Vance. JD Vance हे 39 वर्षांचे असून ते ओहियो राज्यातले सिनेटर आहेत. वेन्स यांच्या हिलबिली एल्गी नावाच्या पुस्तकानं ते चर्चेत आलेत. 2022 मध्ये ते सिनेटरवरती पहिल्यांदा निवडले गेले आणि त्याआधी लष्करी मरीन जवान म्हणून इराकमध्ये त्यांनी सेवा केली आहे. तर येल लॉ स्कूलचे ते विद्यार्थी आहेत. सिलिकॉन व्हॅलीमध्ये उपक्रम भांडवलदार म्हणूनही त्यांनी काम केलेलं आहे. तर 2016 मध्ये ट्रम्प यांचे कट्टर विरोधक ट्रम्प म्हणजे अमेरिकेचे हिटलर असंही वक्तव्य याआधी JD Vance यांनी केलेलं आहे. तर 2021 मध्ये ट्रम्प यांचे चाहते ते झाले. ट्रम्प यांच्या मुलाशी त्यांची मैत्री झाली आणि तिथून राजकीय यश त्यांना मिळालंय. तर JD Vance यांची पत्नी ही मूळची भारतीय वंशाची आहे. उषा या मूळच्या आंध्र प्रदेशच्या आहेत. तर वेन्स आणि उषा यांची भेट ही येल लॉ स्कूलमधली आहे. नंतर दोघांनी लग्न केलं. त्यांना 2 मुलंही आहेत. तर भारताचे जावई आहेत JD Vance असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. JD Vance यांची आपण ओळख पाहिलेली आहे. JD Vance हे उपराष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यांची ओळख जर आपण पाहिली तर याआधी कट्टर विरोधक ट्रम्प यांना केलेला त्यांनी 2016 मधला विरोध आणि त्यानंतर 2021 पासून ते ट्रम्प यांच्या बाजूने आलेले आपण पाहतोय. मात्र त्यांच्या गाठीशी असलेला अनुभव हा तितकाच मोलाचा आहे आणि त्यामुळे सध्या JD Vance यांचं नाव सुद्धा तितकंच चर्चेत आहे जितकं डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव आहे. JD Vance हे उपराष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.